तुम्हीही कोणावर खरं प्रेम करत असाल तर अजिबात चुकूनही या तीन चुका करू नका. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या व्यक्तीवर खूप जीवापाड प्रेम करत असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीवर खरंच प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीनं कधीही आपल्यापासून दूर जाऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर आजच्या या लेखामध्ये आपण अशा व्यक्तींसाठी त्यांनी न करायचे तीन चुका सांगणार आहोत. पहिली चूक म्हणजे अपेक्षा. प्रत्येक व्यक्ती आपल्या प्रेमामध्ये आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवतच असतो आणि हे नॉर्मल आहे. आपण अपेक्षा त्याच व्यक्तीवर ठेवत असतो ज्याच्यावर आपली जीवापाड प्रेम असते. पण अशा कोणत्या कारणांमुळे जर त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर आपल्याला दुःख होत असते. जर खरंच खूप अडचण होती व आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर अशा वेळी आपल्या पार्टनरला समजून घेणे खूप गरजेचे असते. आपल्या अपेक्षा खूप छोट्या छोट्या असतात, पण जर त्या आपल्या पार्टनरकडून पूर्ण झाल्या नाही तर त्याचे दुःख आपल्याला खूप मोठे होत असते. अशा वेळी आपण चिडतो, रागावतो. समोरच्या पार्टनरला असे वाटते की तेवढेच अशा गोष्टींवरही एवढी दुःखी होते. म्हणून जर आपल्याला त्याला गमवायचे नसेल तर नक्कीच आपण अपेक्षा या कमी ठेवल्या पाहिजे व जर त्या एखाद्या वेळेस पूर्ण झाल्यानंतर आपणच ते समजून घेतले पाहिजे. दुसरी चूक म्हणजे ईर्ष्या. यामध्ये आपण असा विचार करत असाल की आपल्या पार्टनर जेव्हा दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलतो, त्याच्यासोबत जास्त वेळ घालतो, त्यावेळी आपल्याला ईर्ष्या होते, त्याबद्दल बोलणार नाही. काही नात्यामध्ये असे होत असते की आपल्या पार्टनरची प्रगती बघून दुसऱ्याला तो करत असाल प्रगतीवर ईर्ष्या होऊ लागते, कारण त्या दुसऱ्याला देखील आपल्या जीवनामध्ये काहीतरी करायचं असतं. परंतु जर आपल्याला आपले नाते टिकवायचे असेल तर ज्यावेळी तुम्हाला अशी ईर्ष्या वाटू लागेल त्यावेळी आपण त्या व्यक्तीवर करत असलेल्या प्रेमाची जाणीव करा. तिसरी चूक म्हणजे तुमच्या पार्टनरची प्रेमाची भाषा समजून न घेणे. काही रिलेशनशिपमध्ये असं होतं की आपला पार्टनर आपल्यासाठी जे काही करत असतो तो त्याच्या पद्धतीने व्यक्त होण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला ते आवडत नसतं. त्यामुळे आपण त्याच्यावर रागावतो आणि यामुळे आपल्या नात्यात फूट निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून आपला पार्टनर आपल्यासाठी जे काही करत आहे तो त्याच्या पद्धतीने व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो, ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या रिलेशनशिप व इतरांचे रिलेशनशिपमध्ये कॉम्पॅरिझन करू नका. प्रत्येकाची प्रेम व्यक्त करण्याची भाषा ही वेगवेगळ्या असते, त्यानुसार प्रत्येकजण आपले प्रेम व्यक्त करत असतो. म्हणून आपण इतरांच्या रिलेशनशिपमध्ये जे चालले आहे ते आपल्यामध्ये व्हायचेच असा विचार करू नका.
कारण इतर लोक दाखवत एक असतात आणि त्यांच्यामध्ये दुसरे चालू असतं. म्हणून आपला पार्टनर आपल्यासाठी जे काही करत आहे त्यामध्ये खुश राहायला शिका. अशा प्रकारे या चुका जर आपण टाळल्या तर आपले रिलेशनशिप अत्यंत घट्ट होईल व आपला पार्टनर आपल्यावर खूपच प्रेम करू लागेल.